बँडस्टँडला बँडस्टँड का म्हटलं जातं सांगतो. आत्ता आपल्या मागे आहे विशाल पसरलेला समुद्र आणि समोर आहे मुंबईच्या इतिहासातला एक शांत पण प्रभावी साक्षीदार, बँडस्टँड. तर बँडस्टँड हे नाव पडलं कसं आणि काय आहे त्याचा अर्थ? बँडस्टँड म्हणजे एक मंच किंवा एक छोटं व्यासपीठ, जिथे ब्रास बँड म्हणजेच ड्रम, ट्रम्पेट, क्लॅरिनेट यांसारखी वाद्य वाजवणारे म्युझिशियन्स परफॉर्म करायचे. भारत ब्रिटिश राजवटीत असताना मुंबई हे अत्यंत महत्त्वाचं शहर होतं आणि मुंबईतल्या ब्रिटिश अधिकाऱ्यांना संगीताची विशेष आवड. संध्याकाळच्या वेळेत बागांमध्ये, अशा खुल्या जागांमध्ये बँड परफॉर्मन्स आयोजित केले जायचे. वांद्रे हे त्या काळचं ख्रिस्ती लोकांचं गाव. या वांद्र्यात इथेच समुद्रकिनारी एका ठराविक ठिकाणी ब्रिटिशांनी बँडस्टँड उभारलं. इथेच त्यांच्या मैफिली भरायच्या. वाऱ्यावर तरंगणारी संगीताची सुरावट समुद्राच्या लाटांशी संवाद साधायची. आज बँडस्टँडवर बँडचे आवाज नाही, पण इथे असते प्रेमाची हलकी कुजबूज आणि सेलिब्रिटीजचं आकर्षण. बँडस्टँडबद्दल तुम्हाला अजून काही इंटरेस्टिंग फॅक्ट्स ठाऊक असतील तर कमेंट करून नक्कीच सांगा आणि अशाच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओजसाठी सबस्क्राईब करा आसोवा म्हणजेच आपली सोशल वाहिनी.